शिर्डी शहरातील वाघवस्ती येथील प्रलंबित प्रश्नांवर कामकाज शिर्डी नगर पंचायतच्या वतीनं सुरू करण्यात आलंय. मंगळवारी अमृत योजनेअंतर्गत वाढीव पाणी पुरवठा योजनेच्या प्रत्यक्ष कामास सुरुवात झाली. शिर्डी शहरातील 74 किलोमीटर वाढीव पाईपलाईनीचा हा प्रकल्प असून शहरातील विविध भागात लवकरात लवकर काम पूर्ण करण्यात येईल असं नगरपंचायतीच्या वतीनं सांगण्यात आलंय. यावेळी उपनगराध्यक्ष जगन्नाथ गोंदकर, नगरसेवक सुजित गोंदकर, नितीन कोते, मंगेश त्रिभुवन आणि स्थानिक नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज अमृत योजनेअंतर्गत माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते, तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना आज खऱ्या अर्थाने अमृत योजनेला सुरुवात झाली आहे. आज शिर्डी शहरासाठी 74 किलोमीटरची वाढीव पाणी पुरवठा लाईन, त्यानिमित्त आज वाघवस्ती येथे पहिले त्याचे शुभारंभ करण्यात आला आहे. ज्या ठिकाणी रस्ते मंजूर झालेत, आम्ही त्या सर्व वर्क ऑर्डर थांबवले आहेत, का की त्यामुळे पाईपलाईनमुळे ते रस्ते परत उखडू नये म्हणून आम्ही पहिले पाईपलाईनचे कामं घेतलेत आणि ते कामं करत असताना आज वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वार्डात, जसे 12 नंबर वार्ड पोपटराव शिंदे असतील, ते त्यांच्या वार्डामध्ये नागरी वस्ती, माझ्या वार्ड 13 नंबरमध्ये साई विठ्ठला नगर येथे पण आज पाईपलाईनचा शुभारंभ झाला. तसेच सौ श्रीमती अर्चनाताई कोते पाटील नगरसेविका वाघवस्ती येथे पण आज शुभारंभ झाला आहे. तर असेच एक एक वार्ड जिथे प्रायोरिटी रस्त्याचे कामं थांबले आहेत त्या ठिकाणी आम्ही प्रायोरिटीने ते कामं हाती घेत आहोत. या कामी आमचे सर्व नगरसेवक, पाणी पुरवठा सभापती सुजितदादा गोंदकर, आमचे सहकारी मित्र मंगेश नाना त्रिभुवन, सामाजिक कार्यकर्ते नितीनदादा कोते पाटील यांच्या सर्व नगरसेवक नगरसेविकांच्या सहकार्याने हे काम पूर्णत्वास नेत आहोत. तरी सर्व नागरिकांना विनंती की सहकार्य करा, जेणेकरून आपला शिर्डीचा विकास डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पटापट होईल. ते शताब्दी वर्षानिमित्त हे कामं पूर्ण मार्गी लागतील अशी अपेक्षा बाळगतो.
आज वार्ड क्रमांक 7 येथील वार्डच्या नगरसेविका आमच्या मातोश्री श्रीमती अर्चनाताई उत्तमराव कोते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वाघवस्ती या भागातील अमृत योजनेअंतर्गत जी काही वाढीव पाणीपुरवठा शिर्डी शहरामध्ये मंजूर झाली आहे त्या वाढीव पाणीपुरवठ्याचं आज या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. आपण बघितलं काही दिवसांपूर्वी की चिखलामुळं, पावसामुळं या ठिकाणी बराच चिखल झाला होता आणि या ठिकाणी रस्ता देखील मंजूर आहे, पण वाढीव पाणीपुरवठा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत रस्त्याचं काम सुरू करू नये असं ह्या वार्डाच्या नगरसेविका अर्चनाताई कोते यांनी शिर्डी नगरपंचायतला कळविलं होतं आणि म्हणून आपण ह्या रस्त्याचं काम ह्या ठिकाणी थांबवून हे काम पाणीपुरवठ्याचं काम 2 दिवसामध्ये ह्या ठिकाणी संपवून पुन्हा एकदा या रस्त्याचं काम 2 दिवसानंतर लगेच सुरू करणार आहेत. ह्या ठिकाणी रस्त्यासाठी ज्या काही अडचणी आल्या होत्या ह्या सर्व ह्या ठिकाणी असणारे रहिवासी असतील, ह्या भागातील ज्यांच्या जमिनी आहे यांनी देखील मनाचा मोठेपणा दाखवून या ठिकाणी शिर्डी नगर पंचायतला सहकार्य करून या ठिकाणी रस्ता देखील या ठिकाणी करून देण्याचं आश्वासन दिलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी मार्किंग देखील केली आहे आणि त्यांच्या मार्फत देखील या ठिकाणी जे काही त्यांचं फूट 2 फूट 3 फूट जातोय तर तो रहिवाशांसाठी देखील त्यांनी मनाचा मोठापणा दाखवला, त्याबद्दल देखील मी शिर्डी नगर पंचायतच्या वतीने त्यांचे या ठिकाणी अभिनंदन व आभार मानतो.
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून शिर्डी शहराचा अमृत योजनेमध्ये समावेश करून अमृत योजनेतील पहिला काम म्हणून पाणीपुरवठा योजनेची मंजुरी झाली. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्याचा शुभारंभ झाला आणि प्रत्यक्षात कामाची सुरुवात आज वार्ड क्रमांक 7 या ठिकाणी नितीनदादा कोते पाटील यांच्या वार्ड क्रमांक 7 पासून सुरुवात होत आहे. अमृत योजनेतील या पाणीपुरवठा योजनेसाठी नागरिकांनी सहकार्य करावं. कोणत्याही ठिकाणी काम करत असताना पहिले ड्रेनेज, पाणी आणि नंतर रस्ता असं नगरपालिकेचं नियोजन असतं. पहिले रस्ता केल्यास नंतर पाणी पुरवठा योजना केली तर रस्ते चांगले रस्त्याचं खोदकाम करावं लागतं. त्यासाठी पुनश्च पहिल्यांदा पाणी, नंतर ड्रेनेज आणि मग काँक्रिटीकरण रस्त्याचं काम होईल.
शिर्डी नगर पंचायत अंतर्गत अमृत योजनेचा ह्या ठिकाणी गेल्या महिन्यामध्येच तुम्ही बघितलं का महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच शिर्डी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या ठिकाणी मोठा शुभारंभ झाला. 36 कोटी 75 लाखाची योजना असून शिर्डी आणि शिर्डी परिसरामध्ये सगळे उपनगर आणि गल्ल्या वाडे वस्त्यावरती ही 74 किलोमीटरला अशी लाईन जाणार आहे. तसंच आज वाघवस्ती या ठिकाणी सौ अर्चनाताई कोते पाटील यांच्या वॉर्डामध्ये अमृत योजनेचा हा कामाचा शुभारंभ या ठिकाणी आज पार पडला.
अमृत योजना या माननीय पंतप्रधान या योजनेचा शुभारंभ अर्चनाताई कोते नगरसेवक यांच्यापासून सुरुवात झाली या वार्ड 7 नंबर वार्डपासून. त्याबद्दल अर्चनाताई व सर्व नगरसेवक व नगरपालिकेचे या स्थानिक रहिवासी म्हणून सगळ्यांच्या वतीने मी आभार मानतो.